आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
विजय हा निश्चित आहे. त्यामुळे एवढीच कळकळीची विनंती करतो का आता दौंडमध्ये तुतारी अशी वाजली पाहिजे, अशी वाजली पाहिजे का कमळाच्या पाकळ्या झडल्या पाहिजे, घड्याळ बंद पडलं पाहिजे, एवढं फक्त करा, एवढी विनंती करतो. आणि रमेश अप्पा थोरातांना वरून नंबर लई सोपं आहे ना आपलं, तुतारी 3, रमेश 3, आपला नंबर 3. आणि त्यामुळं दौंडच्या जनते तुझा तिसरा डोळा उघड, तुतारी वाजव आणि 3 नंबरचं बटन दाबून रमेश अप्पांना आमदार म्हणून दिमाखाना विधानसभेत पाठवा, एवढीच विनंती करतो आणि रजा घेतो. आप्पा होते पोचू शकेल असं वाटत नाही. जर पोचू शकलो नाही तर फोन माईकला लावा, मी शेवटी दिलगिरी व्यक्त करतो. पण आप्पांचं काम आपल्याला माहिती आहे, म्हणजे काय देवाने या माणसाचं नशीब लिहून पाठवलं माहित नाही. त्यांच्या जे मनात असते ते बरोबर फिरून वळून कसं ना कसं ते बरोबर होते. आणि त्या पद्धतीने निघताना आप्पांनी म्हणजे 8वी सभा आहे खरं तर आजची दिवसातली, त्यामुळं 8व्या सभेला येताना मी आपण म्हणलं आप्पा 7 झाल्यात 8वी होईल का नाही माहिती नाही, कारण सकाळ पंढरपूर पासून केली आहे. आणि आता येत असताना आप्पाने सांगितलं नाही केडगावच्या लोकांची इच्छा आहे. म्हटलं तुमच्या मनात आहे ना, मग ते बरोबर होते, बरोबर देव घडवतोय आणि त्यानुसार बरोबर वेळेत पोहोचलो. कंस म्हटलं की दहशत असती, कंस म्हटलं की दडपशाही असती. आणि जे काय तुम्ही दौंडमध्ये आल्यानंतर श्रीकृष्णाचं आणि कंसाचंच नाव काढलंय, त्यामुळं 8व्या श्रीकृष्णाने दडपशाहीचा पहिला अंत केला पाहिजे, दादागिरी आधी संपवली पाहिजे. असं तर तुम्हाला सुचवायचं नाही ना, एवढंच मला विचारायचं होतं. पण तुमच्या टाळ्यांनी लय काही सांगून टाकले, तेव्हा पत्रकार बांधवांनो माझ्यावर दोष टाकू नका, हे लोकांनी सांगितलंय. कारण यांनी भोगले पोलीस स्टेशनला जी काही दबाव टाकला जातो, पोलीस स्टेशनचा वापर करून जे काही तरुणांच्या बाबतीत दबाव टाकला जातो तो यांनी भोगलाय. 36 दिवस कारखान्याचे सेवानिवृत्त कर्मचारी जर किती 44 दिवस जर उपोषण करत असतील आणि त्या सेवानिवृत्त कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना दिवाळी जर मिरची भाकरी खाऊन करावी लागत असेल तर दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये आता भाकरी फिरवायची वेळ आली आहे, ही गोष्ट लक्षात घ्या.
म्हणजे 2019 ला तुमच्यापैकी अनेक जण रडले असतील, तुमच्यापैकी अनेक जण हळहळले असतील, आम्ही सुद्धा हळहळलो होतो. जेमतेम 637 मतांनी सीट गेली होती, आम्ही सुद्धा हळहळलो होतो. आता किती पटीने उट्ट काढणार तेवढं फक्त ठरवा. नावानं फिक्स डिपॉझिटला पैसे ठेवले जातील आणि मुलगी 18 वर्षाची झाल्यानंतर तिला 1 लाख रुपये मिळतील. आणि नुसतीच माता बहिणीला लाडकी नाही तर ती सुरक्षित राहावी यासाठी शक्ती कायदा जो आहे त्याची अंमलबजावणी करण्यात येईल. ही आहे महालक्ष्मी योजना. दुसरी योजना फार महत्वाची आहे, ती माझ्या शेतकऱ्यांसाठी आहे. कारण शेतकऱ्यांसाठी बोलणारे अनेक असतात, पण 70,000 कोटींची कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणारा एकच असतो, त्याचं नाव आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. आणि याच गोष्टीचा पावलावर पाऊल ठेवून महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचं 3 लाखापर्यंतचं कर्ज माफ होणार आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव देण्याची गॅरंटी राज्य सरकार घेणार. तिसरी महत्वाची गोष्ट आहे ती आमच्या युवकांसाठी आहे. वर्षाला 2.5 लाख या पद्धतीनं 5 वर्षात 12.5 लाख रोजगारांची आपण निर्मिती करणार आहोत. आणि 12.5 लाख रोजगारांची निर्मिती करत असताना सुशिक्षित बेरोजगार जे असतील त्यांना 4,000 रुपये बेरोजगारी भत्ता देण्यात येणार आहे. चौथी फार महत्वाची गोष्ट जी तुम्ही आणि मी कधी अनुभवतो, आजार पण कधी कुणाला सांगून येत नाही. अचानक घरातलं कोणतरी आजारी पडतं, डॉक्टर मोठं ऑपरेशन सांगतात, जास्त दिवस ऍडमिट राहावं लागतंय, कधी आयसीयूत राहावं लागतंय, कधी ऑपरेशन करावं लागतंय. आणि जेव्हा डॉक्टरचं बिल येतंय तेव्हा मात्र पोराच्या शिक्षणासाठी, पोरीच्या लग्नासाठी जी काही गुंतवणूक केलेली असती बऱ्यापैकी निघती. नाही तर पाहुण्या रावळ्याला फोन करायला लागतोय, नाहीतर आप्पाला फोन करायला लागतं, आप्पा तेवढं डॉक्टरला बिल थोडं कमी करायला सांग. खरंय का कुठे? तुम्ही मी सगळ्यांनी अनुभवलंय. पण महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर 25 लाख रुपयांचा आरोग्य विमा कवच हे प्रत्येक कुटुंबाला दिलं जाणार. 25 लाख रुपयापर्यंतची तुमचा इलाज, तुमची औषध या गोष्टी महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून मिळणार. आणि पाचवं सूत्र फार महत्वाचं आहे. हे पाचवं सूत्र आहे, आज महाराष्ट्रात अनेक समाज घटक आपापल्या न्याय्य हक्कांसाठी आग्रही आहेत. मराठा समाजाचं काही म्हणणं आहे, धनगर समाजाचं काही म्हणणं आहे, ओबीसी समाजाचं काही म्हणणं आहे, आदिवासी समाजाचं काही म्हणणं आहे, मुस्लिम समाजाचं काही म्हणणं आहे, लिंगायत समाजाचं काही म्हणणं आहे. आणि भारतीय जनता पक्ष प्रत्येक वेळी एका समाजाला दुसऱ्या समाजाच्या विरोधात फक्त भिडवून देतो.
पण समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये आणि प्रत्येक समाजाला त्याचा न्याय्य हक्क मिळावा म्हणून महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर जाती निहाय जनगणना करणार आणि आरक्षणाची 50% मर्यादा ही वाढवण्यात येणार, हे महाविकास आघाडीचं वचन. आणि जेव्हा ही पंचसूत्री समोर दिसली तेव्हापासून महायुतीच्या पायाखालची जमीन सरकली. मुंबईत अनेक ठिकाणी होर्डिंग लागले, बटेंगे तो कटेंगे. ठिकठिकाणी ओरडू ओरडू सांगतात. चेहरा दाखवला जातो उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचा, योगी आदित्यनाथ, माननीय योगीजींचा चेहरा दाखवला.